नमस्कार, मी नीलम आणि तुम्ही पाहत आहात लोकजागरचा नवा प्रवास फेरफटका. महाराष्ट्राच्या कुशीत दडलेली ती रम्य ठिकाणं, इतिहासाच्या खुणा, श्रद्धेची ठिकाणं आणि निसर्गाचं सौंदर्य, हे सगळं आपण पाहणार आहोत एकामागून एक. श्रावण महिना पावसाच्या सरींसोबतच भक्तिभावाचं वातावरण सर्वत्र भरून राहिलेलं असतं आणि या महिन्यातील मंगळवार विशेषतः महिलांसाठी श्रद्धा, उपवास आणि प्रार्थनेचा दिवस मानला जातो. या दिवशी महिला आपल्या कुटुंबासाठी, विशेषतः पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सौभाग्यासाठी व्रत करतात, उपवास करतात आणि देवीची भक्ती करतात. अशा श्रद्धेच्या दिवसांमध्ये एक तीर्थक्षेत्र भक्तांच्या मनामनामध्ये विशेष स्थान पटकावून आहे, ते म्हणजे तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर. उस्मानाबाद जिल्ह्यातील बालाघाट पर्वतरांगेवर वसलेलं हे मंदिर महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र आणि प्रसिद्ध शक्तिपीठ आहे. देवी तुळजाभवानी दुर्गेचं अष्टभुजा रूप, संकटातून तारणारी, रक्षण करणारी, न्याय देणारी देवी, भक्तांच्या जीवनात आशा आणि श्रद्धेचा दीप तेवत ठेवणारी मातृशक्ती. या देवीचे छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक वेळा दर्शन घेतले. असं मानलं जातं की भवानी देवीने त्यांना स्वतःच्या हाताने तलवार दिली. ती तलवार धर्मयुद्धात विजयाचं प्रतीक ठरली. मंदिरात देवीची मूळ मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून अष्टभुज रूपात आहे. हातात शंख, चक्र, गदा, धनुष्यबाण, तलवार अशी विविध शस्त्र धारण केलेली देवी अखंड तेजस्वितेचे दर्शन घडवते. श्रावण मंगळवार, मंगळागौर, नवरात्र किंवा गटारी अमावस्येच्या दिवशी येथे विशेष पूजाविधी, पालखी सोहळे, अखंड दीप, कीर्तन, होम हवन यांचं आयोजन केलं जातं. मंदिराच्या बांधकाम शैलीत 12व्या 13व्या शतकातील यादव वंशाची छाप आहे. त्यानंतर बहामनी, आदिलशाही, निजामशाही व मुघल काळातही हे मंदिर टिकून राहिले. तुळजाभवानी देवी ही केवळ शक्तीचा केंद्रबिंदू नाही, तर महाराष्ट्राच्या स्त्रीशक्तीचा गौरव, स्वातंत्र्य संग्रामाची प्रेरणा आणि श्रद्धेचा दीप आहे. श्रावण मंगळवार सारख्या पवित्र दिवशी तुळजाभवानीच्या चरणी अर्पण होणारी ही भक्ती तीच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेची खरी ओळख आहे.